तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, बऱ्याच दिवस झाला दक्कन बैल हा हरवलाय. तर मित्रांनो, तो नंदी आपल्याला भेटला पाहिजे, एखाद्या गरिबाची मदत झाली पाहिजे. तुमची इच्छा आहे का नाही आहे? आता सगळ्या लोकांनी सोशल मीडियावर टाकण्याचा प्रयत्न केला तरी भेटत नाही. तर मित्रांनो बघा, जर तुम्ही श्रीनाथ केसरी मैदानाच्या आजूबाजूच्या परिसरात राहत असाल ना, तर तिथं आजूबाजूला तुम्ही बघा, म्हणजे कोणाच्या घरी बिरी असा बांधलेला आहे का ना, म्हणजे असं कोणी चोरलाच असेल अशी गोष्ट नाही, पण बांधलेला असेल, त्याला सोशल मीडिया ही गोष्ट माहिती नसेल कुठला आहे, तर त्यांनी एखाद्या नंदीची सेवा म्हणून त्यांनी घरी ठेवला असेल, तर तुम्ही नक्कीच जे नंबर देतो त्यांच्यावरती कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला सुद्धा मोबदला दिला जाईल ना, ज्यांनी त्याला सांभाळले त्याला पण मोबदला दिला जाईल ना. ज्यांनी कुठंतरी असा विकला असेल तर त्याला कर्म चुकणार नाही, कारण ना जो एखादा असं नंदीमध्ये चेंजेस करून तो जर मैदानात आणण्याचा प्रयत्न करेल, एक ना एक दिवस खोटं लपणार नाही. त्याचा जरी गुलाल घेतला तरी तो त्याची फॅमिली मनापासून आनंद घेऊ शकत नाही. म्हणून मित्रांनो सांगतो, गुलालाचा जरी तुम्हाला आनंद घ्यायचा असेल तर मनापासून घ्या, कोणच्या गरिबाची आई आई घेऊ नका. मित्रांनो, ही गोष्ट लय वाईट आहे. कोणाच्या गरिबाच्या छाताड्यावरती पाय देऊन तुम्ही काहीच म्हणजे साध्य करू शकत नाही चांगल्या गोष्टी. तर करा मित्रांनो जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर, त्या गोरगरिबांच्या नंदीची हेल्प होईल ना, त्यांच्या चेहऱ्यावरती थोडासा आनंद येईल आपल्यामुळे. चला.